नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या marathi चॅनलवर. आपण एक नवीन सेगमेंट सुरू केला आहे की रोज रात्री राज्यातील दिवसभरात घडलेल्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या रोज रात्री नऊ वाजता तुमच्या समोर मांडायच्या. आपण बघतो भरपूर न्यूज चॅनल आहे, परंतु मिर्च मसाला असल्याशिवाय त्या बातम्या तुमच्या समोर येत नाही. इथं तसं काही होणार नाही. व्हिडिओची क्वालिटी थोडीशी खराब असणार, साऊंड थोडासा खराब असणार, परंतु बातम्या अतिशय प्युअर, अतिशय ओरिजिनल असणार. तर नक्कीच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. चला पहिल्या बातमीकडे वळूया. एटीएम एटीएम बद्दल एक नवीन नियम सध्या लागू झालेला आहे. आता महिन्याला फक्त तीनदाच तुम्ही फुकट, एक प्रकारे फुकट व्यवहार करू शकता. चौथ्या वेळेस तुम्हाला तिथे तेवीस रुपये जी एस टी लागणार, तेवीस रुपये जी एस टी लागणार, तीनच फुकट आहे आता. पुढची बातमी आहे, एकोणतीस ऑगस्टला सकाळपासून आमरण उपोषण करणार, यावर आमचं मत ठाम आहे असं माहिती jarange patil यांनी दिलेली आहे. पत्रकार परिषद घेऊन त्यांनी हे स्पष्ट केलंय. आझाद मैदानावर हे उपोषण करणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. मराठा कुणबी एकच आहे, सरकारनं मान्य करावं. हैदराबाद गॅजेटवर तेरा महिन्यापासून तुम्ही अभ्यासच करत आहात, ते स्वीकारलंच पाहिजे असंही ते पुढे म्हणाले. आता नक्कीच दोन दिवसावर म्हणजे एकोणतीस ऑगस्ट दोन दिवसातच आलेला आहे, दोन ते तीन दिवसांमध्ये, आणि ते तिथे आमरण उपोषण करणार आहे. आता याबाबत नक्कीच विविध वक्तव्य समोर येत आहेत. पुढे काय निर्णय होतो तो नक्कीच आपल्याला कळणार आहे. चला पुढच्या बातमीकडे वळूया. पुढची बातमी आहे पुण्यातून. पुण्याचा रील स्टार आहे, तसं पाहिलं तर भरपूर फेमस असा हा रील स्टार आहे अथर्व सुदामे. तर वेगवेगळे रील, वेगवेगळ्या व्हिडिओ टाकताना आपण त्याला बघतोच, परंतु आता वादाच्या भोवऱ्यात तो सापडला आहे. त्यानं एक रील शेअर केली होती जिथे हिंदू मुस्लिम ऐक्याच्या बाबत काही वक्तव्य होती, काही व्हिडिओ होता तो. मात्र काहींनी धमकावल्यानंतर आणि ट्रोलर्सनी जोरदार टीका केल्यानंतर तो व्हिडिओ त्याने डिलीट केलेला आहे. आणि तसेच त्याने स्पेशल एक व्हिडिओ टाकला, तो पोस्ट केला, त्यात त्याने माफीसुद्धा मागितली आहे. तर भरपूर वाद समोर आला होता, भरपूर गोष्टी होत होत्या, ट्रोलरसुद्धा वेगवेगळ्या कमेंट करताना, धमक्या देताना दिसत होत्या तिथं. आणि त्यानंतर तो व्हिडिओ त्याने डिलीट केला आणि त्याने माफीसुद्धा मागितली आहे. तर अशी भरपूर गोष्टी तिथे घडल्या होत्या. चला चौथ्या बातमीकडे वळूया. गणपती बंदोबस्त बाबत मुंबई पोलीस सज्ज आहे. लालबागच्या राजासाठी स्वतंत्र पोलीस बंदोबस्त असणार आहे. यासाठी पाचशे पेक्षा जास्त पोलीस हे बंदोबस्तमध्ये सहभागी होणार आहे. श्वान पथक, बी डी डी एस, बारा S R P company, Q R T, अकरा हजार सी सी टी व्ही मुंबईत कार्यान्वित असणार आहे. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. अत्यंत जोशात गणपती उत्सव साजरा करण्यात येत असतो, त्यामुळेच याशिवाय गर्दीच्या ठिकाणी ड्रोनद्वारे याशिवाय गर्दीच्या ठिकाणी ड्रोनद्वारे देखील लक्ष ठेवले जाणार आहे. चौपाटीवरही स्वतंत्र सी सी टी व्ही लावण्यात आलेले आहे. चौपाटी जी आहे तिथे सी सी टी व्ही स्वतंत्र सी सी टी व्ही लावण्यात आलेले आहे. मुंबईत सात अतिरिक्त आयुक्त व तसेच छत्तीस पोलीस उपायुक्त, एकावन्न सहाय्यक पोलीस आयुक्त तसेच सव्वीस सव्वीसशे पोलीस अधिकारी गणेश उत्सवादरम्यान मुंबईत सज्ज राहणार आहे.
सत्यनारायण चौधरी सह पोलीस आयुक्तांनी ही माहिती दिलेली आहे. ही बातमी सध्या समोर येत आहे आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण गणपती उत्सवामध्ये बंदोबस्तची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी असते आणि त्याच बाबत ही संपूर्ण माहिती समोर आलेली आहे. चला तर पुढच्या शेवटच्या बातमीकडे वळूया. तर सिंहगड किल्ल्यावरून गेल्या पाच दिवसांपासून एक मुलगा बे बेपत्ता होता. अ, अखेर तो सापडला आहे. पाच दिवस झाले तो बेपत्ता होता आणि आज तो सापडला आहे. अ, तरुणाने स्वतःच बेपत्ता होण्याचा बनाव रचलेला आहे अशी सध्या पोलिसांच्या प्राथमिक तपासातून माहिती समोर येत आहे. पाच दिवस तो त्या दरीतून खाली पडला होता सिंहगड किल्ल्यावरून आणि त्यानंतर भरपूर बातम्या रंगल्या होत्या याबाबत की तो कुठे आहे, तो पाच दिवस झाले सापडला नाही, परंतु आज तो सापडला आहे. परंतु स्वतःच त्याने हा बनाव केलेला आहे, कारण त्याच्यावर जवळपास अठरा ते वीस लाखाचं कर्ज होतं अशी माहिती सध्या समोर येत आहे. प्राथमिक माहिती आहे, याबाबत अजून पुष्टी झालेली नाहीये. नक्कीच तो बरा झाल्यावर, कारण तो रुग्णालयात दाखल झालेला आहे आणि त्यानंतर संपूर्ण माहिती ही समोर येईल. तर ह्या आज घडलेल्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या होत्या. तुम्हाला नक्कीच या आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण उद्या आपण भेटणार आहोत, तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद.